नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, शरद पवार यांच्या 50 वर्षाच्या राजकारणाचा जर का आढावा घेतला तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, म्हणजे ती आम्हाला जाणवलेली आहे, तुम्हाला जाणवली का जरा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शरद पवार हे रायगडावर किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एखाद्या किल्ल्यावर कधी गेलेत का हो? म्हणजे त्यांच्या 50 वर्षाच्या राजकारणात त्यांच्या स्टेजवर छत्रपतींची पूजन झालंय का कधी? छत्रपतींच्या चरणी ते कधी नतमस्तक झालेत का? हा, अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा विषय मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आल्यानंतर एखाद्या वेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टेजवर छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याचं औदार्य दाखवलं असेल, पण शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन स्वतःला सो कॉल्ड सेक्युलर म्हणून घेणारे शरद पवार हे कधीतरी छत्रपतींच्या चरणी नतमस्तक झालेले तुम्ही पाहिलेत का? नक्कीच पाहिले नसतील. अगदी किरकोळ एखाद्या क्वचित प्रसंगी ते छत्रपतींच्या चरणी किंवा छत्रपतींसमोर झुकले असतील सभा संमेलनांमधून किंवा कार्यक्रमांमधून. पण या शरद पवार यांच्यावर आता पर्याय राहिलेला नाही म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षचिन्हाचं अनावरण हे छत्रपतींच्या चरणी केलं. म्हणजे तेही का निवडणुकीच्या तोंडावर छत्रपतींच्या पायावर, अशी वेळ शरद पवार यांच्यावर आलेली आहे असं जर का म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. शरद पवार यांच्याकडं देशभरातील वेगवेगळे राजकीय पक्ष, राजकीय विश्लेषक हे एक मराठा लीडर म्हणून पाहतात, पण शरद पवारांनी आपली ही इमेज सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू दिलेली नाही. त्यांनी मराठा समाजाला, मराठा समाजाशी निगडीत असलेल्या वेगवेगळ्या ब्रिगेडी संघटना असतील त्यांना अंजरणा गोंजरण्याचं, त्यांना खतपाणी घालण्याचं, वेळप्रसंगी त्यांच्या माध्यमातून आंदोलनं उभं करण्याचे अनेक प्रयत्न केले. पण आपण सेक्युलर आहोत, वाडी वस्ती तांड्यावरील 18 पगड जाती धर्माचे आपण नेते आहोत, 18 पगड जातींना आपणच न्याय देऊ शकतो, ही इमेज त्यांनी कायम जपण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळेच हे ते स्वतःला कधी नास्तिक म्हणतात, कधी आस्तिक म्हणतात, कधी ते देवदर्शनाला गेलेले दिसतात, तर कधी देवदर्शन न करता दारातूनच हात जोडतानाही दिसतात. एकूणच काय, शरद पवार यांचं जसं राजकारण आहे त्या पद्धतीनं ते आपल्या भूमिका बदलताना दिसून येतात. शरद पवारांनी 50 वर्षात अनेक वेळा काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, पुन्हा काँग्रेससोबत आघाडी केली, स्वतःचा पक्ष काढला. आता तो पक्ष पुतण्याकडे गेलाय. अजित पवारांनी 40-42 आमदार घेऊन भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत सहभागी झाल्यानंतर शरद पवार यांच्यावर शिल्लक राष्ट्रवादीतील आपल्या मावळ्यांना म्हणा किंवा सगळ्या सोयऱ्यांना म्हणा सोबत घेऊन लढाईला उभं राहण्याची वेळ आली. निवडणूक आयोगानं त्यांना तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. आता कुठल्याही गोष्टीचा इव्हेंट करण्याची सवय लागलेल्या शरद पवार व त्यांच्या शिल्लक राष्ट्रवादीतील नेत्यांनी याचा देखील इव्हेंट करण्याचं ठरवलं. बरं, मग हा इव्हेंट करायचा कुठं? तर सध्या मराठा आरक्षणाचं वातावरण खूप ॲग्रेसिव्ह आहे, मराठा समाज खूप ॲग्रेसिव्ह झालेला आहे, मराठा समाज एकवटलेला आहे. आणि मग मराठा समाजाचं किंवा मराठा समाज ज्यांना आराध्य दैवत मानतो त्या छत्रपतींच्या गडावर जर का आपण या सगळ्याचं अनावरण केलं, एक इव्हेंट क्रिएट केला, तर निश्चितपणे हा समाज आपल्या पाठीशी पुन्हा परत भक्कमपणे उभा राहील. ही भाबडी आशा कदाचित पवारांच्या सल्लागारांच्या मनात असावी आणि पवारांच्या डोक्यात त्यांनी ती कल्पना घातली. लगोलग शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे सगळे शिल्लक राष्ट्रवादीमधील कार्यकर्ते, आमदार यांनी छत्रपतींसमोर नतमस्तक होत आपल्या तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण केलं. आम्हाला प्रश्न हा पडला आहे की एकीकडं शरद पवार असोत, काँग्रेस असोत, ममता असो किंवा लालू प्रसाद यादव असो किंवा इतर त्यांचे जे काही सहकारी पक्ष आहेत जे इंडिया आघाडीमध्ये आहेत, हे जर का राम मंदिराचं उद्घाटन करायला देशाचे पंतप्रधान गेले किंवा भारतीय जनता पक्षाने जर का राम मंदिराचा मुद्दा हायलाईट केला तर त्यांच्या नावाने दोन्ही हाताने ठणाठणा बोंब मारतात की हे मंदिराचं राजकारण करतायत, मंदिराचा वापर राजकारणासाठी करतायत. मग तुम्ही तुमच्या राजकीय पक्षचिन्हाचं अनावरण हे जर का छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन गडावरून जर का करणार असाल तर हे देखील राजकारण नाहीये का? छत्रपती शिवाजी महाराजांनी तर 18 पगड जाती यांना सोबत घेऊन स्वराज्याची संकल्पना मांडली होती. मग आज तुम्ही एकटे पडलेला आहात किंवा तुम्हाला सोबत असलेले सहकारी हे सोडून गेलेले आहेत याची जाणीव झाल्यानंतर पवारांना छत्रपती आठवतात. हा राजकारणातला दुटप्पीपणा नाही आहे का? तुमच्याकडं सगळं असताना, तुम्ही अगदी सत्तेत असताना तुम्हाला कधीही छत्रपतींची आठवण होत नाही आणि याच छत्रपतींच्या वारसदाराला म्हणजेच उदयनराजेंना पावसात भिजून शरद पवारांनी पराभूत केलेले. म्हणजे बघा, एकीकडे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक व्हायचं आणि त्यांच्या वारसदारांना राजकारणात उभारी येऊ द्यायची नाही किंवा त्यांना राजकारणात पराभूत करण्यासाठी जंगजंग पछाडायचं. हा सगळा जो काही दुटप्पीपणा किंवा वेगवेगळे जे चेहरे आम्ही जे म्हणतो ना शरद पवारांचे आहेत ते असेच आहेत. म्हणजे शरद पवार हे कुणाच्याही समजण्यापलीकडचे आहेत. ते कधी कोणती भूमिका घेतील, कधी कशा पद्धतीनं स्टेटमेंट करतील, कधी कुणाला जवळ करतील आणि त्याचा गेम करतील याचा काहीही नेम सांगता येत नाही. हे सगळं जरी असलं ना तरी एक गोष्ट मात्र आज निश्चित झालेली आहे की शरद पवार यांना अडचणीच्या काळातच फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व इतर महापुरुष आठवतात आणि हे राजकारणासाठी वापर करायचा किंवा लोकांची मतिभ्रमित करायची, लोकांना संवेदनशील, लोक खूप संवेदनशील आहेत, त्यांच्या इमोशन्स बरोबर खेळायचं म्हणून हे महापुरुषांचा गौरव केल्याचं नाटक करतात. वास्तविक पाहता यांना कशाशीही देणं घेणं नाही आहे. आपली पोळी भाजली गेली, आपलं राजकारण सक्सेस झालं आणि आपण सत्तेत आलो, एवढ्यापुरतंच पवारांचं राजकारण आणि पवारांची विचारशक्ती आता राहिलेली आहे. गेल्या 50 वर्षातही त्यांनी हेच केलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही सुरुवातीलाच प्रश्न विचारला की पवार हे किती वेळा छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी म्हणजे शिवजन्मोत्सवाला कधी गेलेत का, किंवा पुण्यतिथीच्या वेळेस कधी गेलेले आहेत का, राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी कधी गेलेले आहेत का? म्हणजे देशाचे पंतप्रधान येऊन छत्रपतींच्या चरणी नतमस्तक झाले होते, पण पवार कधी गेल्याचं म्हणजे ते अनेक वेळा मुख्यमंत्री राहिले तरी देखील कधी गेल्याचं ऐकिवात नाही आहे. मग आजच तुम्हाला तुमच्या पक्षचिन्हाचं अनावरण करण्याची गरज, छत्रपतींच्या चरणी जाऊन नतमस्तक होत करण्याची वेळ का आली, याचं उत्तर पवारांकडून अपेक्षित आहे. शरद पवार आणि त्यांचा शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीत कितपत बाजी मारेल, कशा पद्धतीनं पुढच्या घडामोडी घडणार आहेत हे येणारा काळ ठरवेलच. पण आज तरी शिल्लक असलेल्या सोबत्यांना किंवा सवंगड्यांना सोबत घेऊन पुन्हा एकदा नव्यानं राजकीय डाव मांडण्याचा प्रयत्न शरद पवारांनी छत्रपतींच्या साक्षीनं केला आहे असं म्हणायला हरकत नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.